शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. पीक विम्याची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना देण्यात यावी यासह जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनं अनुदान मंजूर होऊनही शेतकऱ्यांना देण्यात आलेलं नाही. त्यामुळे अतिवृष्टीचे मंजूर झालेले अनुदान तातडीनं शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावं यासह आदी मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून धरणे आंदोलन करण्यात आले. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
दादा, मला काय सांगणार तुम्ही? या ठिकाणी धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता, आज तुम्ही धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. काय प्रमुख मागणी आहे, काय सांगणार सरकारला?
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, जे की या राज्य सरकारने सत्तेत येण्यापूर्वी आश्वासन दिलं होतं, ते ते आश्वासन राज्य सरकारने पूर्ण करा पूर्ण करावं, सात शेतबारा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, ही प्रमुख मागणी आजच्या या आंदोलनाची आहे. जिल्ह्यातल्या मागण्यांच्या विषय अनुषंगानं सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अतिवृष्टी होऊन खरीप पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीचा चारशे बारा कोटीचा अहवाल राज्य सरकारला गेला होता. ते चारशे बारा कोटी रुपये येऊन दोन महिने झालेत, तरीही या ना नाकर्त्या प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळं शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत ते अनुदानाचे पैसे मिळालेले नाहीत. दुसरा एक महत्त्वाचा विषय की आमचा अग्रिम पीक विमा, खरीप पिकांचा नुकसानीच्या ज्या तक्रारी झाल्यात आणि अग्रिम पीक विमा जो पंचवीस टक्के मंजूर केलेला होता, तर तो दोनशे सत्तेचाळीस सत्तर कोटी रुपये पीक विमा मंजूर असतानाही अद्यापर्यंत विमा कंपनीना तो खा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेला नाही. या सर्व मागण्यांसाठी आज आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत.